AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी गेल्या 6 महिन्यांपासून लढा देणारे मराठा क्रांती मोर्चाचे नेते मनोज जरांगे पाटील हे आज लाखोंच्या जनसागरासह मुंबईकडे मार्गस्थ झाले. सकाळपासूनच अंतरवाली सराटी गावात कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी झाली होती. गावोगावी शिवारातून आलेल्या हजारो गाड्या, ट्रॅक्टर, दुचाकी तसेच पायी चालत आलेल्या युवक, महिला, वृद्ध व लहान मुलांनी परिसर घोषणांनी दणाणून टाकला. आरक्षण हा जन्मसिद्ध हक्क आहे, मराठ्यांचा विजय असो अशा घोषणांनी वातावरण भारावले. भावनिक निरोप. प्रस्थानापूर्वी मनोज जरांगे पाटील यांना कुटुंबियांनी औक्षण करून निरोप दिला. पत्नी व मुलीच्या डोळ्यात अश्रू दाटले तर मुलगा शिवराजने वडिलांच्या गळ्यात माळा घालून भावनिक क्षण टिपला गेला. मुंबईकडे मोर्चाचे पाऊल. सकाळी 10:30 वाजता अंतरवाली सराटीतून मोर्चाचे प्रस्थान झाले. शहागड पैठण फाटा मार्गे शेकडो वाहनातून व पायी चालत निघालेला हा जनसागर ठिकठिकाणी गावकऱ्यांच्या जल्लोषात पुढे सरकत आहे. मार्गावर पाणी, जेवण व निवासाची व्यवस्था करण्यात आली आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.